नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमधून पिठोरी अमावस्या कधी आहे, पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे आणि तुम्हाला एक दिवा हा कोणत्या झाडापाशी लावून पूजा करायची आहे की जेणेकरून तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य आहे ते दारिद्र्य हे नष्ट होईल, तर ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 22 ऑगस्ट 2025 वार आहे शुक्रवार. तर या दिवशी आहे पिठोरी अमावस्या. तर पिठोरी अमावस्येला काय केलं जातं, तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. तर या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पणसुद्धा केले जातात. सकाळी स्नान केल्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या नावाने तीळ, पाणी आणि फुलंसुद्धा अर्पण करायची. पिठोरी अमावस्या कधी आहे, तर पंचांगानुसार भाद्रपद महिन्यामधील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 सुरू होणार आहे, जी की 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 संपेल. त्यामुळे 22 ऑगस्ट 2025 रोजी पिठोरी अमावस्येचं व्रत हे पाळलं जाईल. तर पिठोरी अमावस्या ही 22 ऑगस्ट शुक्रवारी आहे. पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे? पिठोरी अमावस्येला मातृ अमावस्या असं देखील म्हणतात. या दिवशी मुलं असलेल्या महिला ह्या दुर्गादेवीची पूजा करतात आणि त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी देखील प्रार्थना करतात. या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध केलं जातं. असं केल्यामुळे घरामध्ये सुख शांती येते आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि पूर्वजांना जल अर्पण करणं हे देखील शुभ आहे. तर या दिवशी केलेल्या श्राद्धाने पूर्वज हे संतुष्ट होत असतात आणि आपल्या कुटुंबावरती समृद्धीचे आशीर्वाद हे वर्षाव करत असतात. त्यामुळे पिठोरी अमावस्येला दान आणि पुण्यकर्म केल्यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्या जीवनामधील सर्व अडथळे ते दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे दुःख आणि अडचणी ह्या दूर होतात आणि शनिदेवाची पूजा करणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण अमावस्या तिथी ही शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्यामुळे पापांपासून मुक्ती देखील मिळते. तर उद्या तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा ही आवर्जून करावी. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करा, त्याला जलसुद्धा अर्पण करा आणि दिवा लावा. जर का हा उपाय तुम्ही केला तर ह्या उपायामुळे पितृदोष हे शांत होतात.
या दिवशी गरजू आणि ब्राह्मणांना जेवण दिल्यामुळे पितरांना समाधान मिळते आणि पितृदोष दूर होतो. तीळ आणि धान्य दान करा. तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्यामुळे जीवनामधील प्रत्येक अडथळा हा दूर होतो आणि घरामध्ये सुखशांती ही कायम टिकून राहते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या 64 रूपांची पूजा सुद्धा केली जाते. तर हे व्रत हे विशेष करून मुलांच्या जन्मासाठी आणि मुलांच्या सुख समृद्धीसाठी केले जाते. या दिवशी विवाहित महिला ह्या उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा देखील करतात. म्हणूनच याला पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. तर उद्या आवर्जून पिंपळाच्या झाडाचीही पूजा करावी. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, त्याला जल अर्पण करावं आणि दिवासुद्धा लावायचा आहे. जर हा उपाय केला तर या उपायामुळे पितृदोष हा पूर्णपणे शांत होतो. त्याचबरोबर उद्या पिठोरी अमावस्येला गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्न द्या. या उद्याच्या दिवशी गरजू आणि ब्राह्मणांना जेवण दिल्यामुळे पितरांना समाधान मिळतं आणि पितृदोष हा दूर होतो. तीळ आणि धान्यसुद्धा दान करा. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्यामुळे तुमच्या जीवनामधील जे काही अडथळे आहेत ते अडथळे दूर होतील आणि घरामध्ये सुखशांतीसुद्धा टिकून राहील. तर त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला जमल तेवढं तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दानधर्म हा करू शकता. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.